राज्याचे माजी मंत्री व भारती विद्यापीठाचे संस्थापक कुलपती स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या लोकतीर्थ स्मारक लोकार्पण वर्षपूर्तीचा सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी माजी मंत्री सतेज पाटील यांनी पतंगराव कदम यांच्या आठवणींना उजाळा देताना तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, पतंगराव कदम व तत्कालीन आमदार व राज्याचे विद्यमान ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माण-खटाव तालुक्यातील चारा छावणी जीआरचा किस्सा सांगितला. यावेळी सांगलीचे खासदार विशाल पाटील, आमदार विश्वजित कदम, विजय वडेट्टीवार, शांताराम कदम, माजी आमदार विक्रम सावंत, महेंद्र लाड उपस्थित होते.
सहर्ष स्वागत.
स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांच्या पूर्णाकृती पुतळा व स्मारक लोकार्पण सोहळा जो झाला लोकतीर्थ, त्याचा वर्षपूर्ती समारंभ आज या ठिकाणी होतोय. या कार्यक्रमाला उपस्थित कदम साहेबांच्यावर बोलायला गेलो तर दिवस जाईल एवढं बोलण्यासारखं आपल्या सगळ्यांच्या समोर त्या ठिकाणी. मी मगाशी विजय भाऊंना सांगत होतो, कॅबिनेटमध्ये ज्यावेळी वन खातं होतं, ज्याचा उल्लेख मगाशी झाला की कुंडलला फॉरेस्टची अकॅडमी त्या ठिकाणी झाली आणि कॅबिनेटमध्ये ज्यावेळी हा प्रस्ताव आला त्यावेळी काही मंत्री म्हणले फॉरेस्ट कुठं आहे तेवढं जरा आम्हाला दाखवा, विदर्भात फॉरेस्ट जास्त आहे, इकडं सांगलीला कुठं आहे. परंतु कदम साहेबांच्या समोर बोलायची कोणाची टाप नव्हती. माझा प्रस्ताव आहे गप बसा, कुणी बोलायचं नाही. म्हणजे जे जे इथं मतदारसंघात म्हणायचे तसं ते कॅबिनेटमध्ये माझा प्रस्ताव आहे कुणी बोलायचं नाही. मग सगळे चिडीचूप आणि त्या प्रस्तावाला मान्यता द्यायचे. एवढा वट त्या व्यक्तिमत्वानं, कर्तृत्वानं आणि स्वतःच्या निर्णय क्षमतेनं या ठिकाणी मिळवला होता. मला आज देखील आठवते, पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही दुष्काळ होता, दुष्काळामध्ये अनेक महाराष्ट्रामध्ये फिरायचो. मी, कदम साहेब आणि पृथ्वीराज बाबा अनेकदा हेलिकॉप्टरमधनं जायचो. मला आज देखील आठवते, मान खटावमध्ये जयकुमार गोरे हे एवढे भांडले की अजून 2-4 चाऱ्या चावण्या पाहिजेत. पृथ्वीराज बाबांचा स्वभाव विजयराव माहीत आहे. बाबा म्हणायचे ते सगळं नियम बघूया आपण, व्यवस्थित गेल्यावर मुंबईला गेल्यावर आपण निर्णय घेऊया, नेमकी जनावरं असणार आहेत का. बरोबर आहे, त्यांचं काही चुकीचं नव्हतं, परंतु कदम साहेब आमच्याबरोबर असल्यामुळं विषय नव्हता. कदम साहेबांनी तिथनंच फोन लावला. प्रवीण परदेशी त्यावेळी सचिव होते. प्रवीण परदेशींना म्हणलं ह्यो ह्यो म्हणजे जयकुमार आमदार, कदम साहेबांची सवय तुम्हाला माहीत आहे, ह्यो जया सांगतोय 4 चावण्या पाहिजेत, GR ताबडतोब काढ आणि संध्याकाळपर्यंत पाठवू. <laughs> परदेशी साहेब म्हणले साहेब फाईलवर तुमची आणि मुख्यमंत्र्यांची सही लागेल, आमच्या सह्या झाल्या तसं समज आणि काढ, पुढं काय बोलू नको. हा जो काय एक त्यांचा बोलण्यातली एक लबक होती किंवा एक पुढच्याला अधिकाऱ्यांना देखील माहीत असायचं ते बोलतात ते योग्य बोलतात. आणि मला आठवते त्यावेळी देखील आम्ही ज्यावेळी टेक ऑफ केलं मानखटावरून आणि परत राज्यपाल भवनला त्या ठिकाणी पोचलो, तोपर्यंत GR झाला होता. जयकुमार गोरेंचा फोन आला होता की GR झाला आणि चारा छावण्या वाढवायचा निर्णय त्या ठिकाणी झाला. हे जी माणसं कदम साहेबांसारखं व्यक्तिमत्व मोठं झालं, हे फक्त एका निर्णयामुळे नाही तर दुसऱ्या निर्णयामुळे नाही, तर हजारो निर्णय असे कदम साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये घेतले. इथं बसणाऱ्या प्रत्येक माणसाच्या हृदयापर्यंत ते निर्णय पोचलेले आहेत. एवढं काम आणि कर्तृत्व कदम साहेबांनी या ठिकाणी केलं. पुढची 100 वर्ष आम्ही त्यांना विसरू शकत नाही. एवढे उपकार तुमच्यावर पतंगराव कदम साहेबांचे आहेत हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि याची जाण आजच्या काळामध्ये ठेवणं, 21व्या शतकामध्ये ठेवणं गरजेचं आहे. कारण की आज जुनी माणसं बऱ्याचदा म्हणतात कलियुग आहे, सकाळी भेटणारा माणूस दुपारी कुठं असेल, संध्याकाळी कुठं असेल हे माहीत नाही, असं वास्तव या आजच्या परिस्थितीमध्ये राजकारणामध्ये आहे. परंतु याही परिस्थितीमध्ये माझी आपल्याला विनंती असणार आहे, ज्या माणसाचं कर्तृत्व आपण मान्य करतो, ज्या माणसानं परिसाप्रमाणे तुमच्या आमच्या आयुष्याला हात लावला आणि आपल्या आयुष्याचं सोनं झालं असेल, तर पुढच्या 10 पिढ्या त्या व्यक्तिमत्वाला घराला विसरून चालणार नाही, ही भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्या.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.